इथं प्रतापगडच्या पायथ्याशी इथं खेडेगाव, shivkalin खेडेगाव आहे. तिथं आता बघायला थांबलोय आणि या मुलांची भांडणं चालल्यात ते एकाच गोष्टीवर.
ती दे बहिणीला.
ते काय आहे तसलं हे असलं याच्यावरून ती रडती ना, हा देईना तिला. इथं हॉटेल्स आहेत जर नाश्त्यासाठी थांबायचं असेल तर. आणि इकडं मस्त केलं एकदम shivkalin, म्हणजे सगळे शिवाजी महाराजांच्या काळातील काही म्हणजे आता काय आपल्याला मला पण नाही माहिती, मी फर्स्ट टाइम आले. हत्ती दाखवलाय, तोफ दाखवली. प्रतापगडाच्या युद्धाचा पूर्ण मॅप लावला इथे बघा.
काय कसलं माहिती.
आणि इकडं काही शिल्प आहेत. सयू काय आहे, काय दिसतंय, काय दिसतंय सई? मावळेत ना महाराजांचे? मस्त आहे ना, मस्त आहे का ग? काय बघायचंय?
चल इकडे लवकर, चल लवकर.
चल के जाऊयात, चला. हे काय आहे सयू, काय आहे,
पडू दे का? जाऊ का आम्ही?
काय आहे? इकडे बघून सांग, इकडे बघून सांग काय आहे? बघ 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 कसं करतायत बघ, ते कसं बनवतायत, लाकडाचं बनवतायत का नाही?
पडला असता का नाही आता? हा.
इथं तोफ गोळे बनवतायत, तोफ गोळे. इथून पुढं काय आहे ते? इथं काय आहे? काय आहे ग, काय आहे हे, काय आहे सांग बोला, काय आहे? हा बॅ बॅ बॅवर बसायचंय. हे काय आहे, हे काय आहे? हात लाव ना आंबाला, जा ना. हे बघ, हे छोट्यावाल्या आंबाला, हो हे बघ, हे बघ, ये तुला, चल झाला, ये ये ये. छान आहे ना? चला पुढे काय बघू? अरे बापरे, काय करताय? दळण करतायत वाटतं.
त्याला दे माझ्याकडे, तू बस तिथं.
गोधडी वगैरे ठेवलं तिथं. मस्त आपलं घर आहे एक, जात्यावरती दळण करतायत.
मम्मीचा फोटो काढू मम्मी. ए सुषमा, सुषमा फोटो.
काय झालं? हा, चूल बघितली की वहिनी लगेचच म्हणलं माझा एक फोटो काढा.
गरम आहे हो.
हो, मग तुम्ही हात कुठे लावताय?
हो, लागतंय बघा की.
खरंच गरम नाही विस्तूय त्याच्यात, खरोखर विस्तूय त्याच्यात. ते जाळलेलं विस्तू खरोखर आहे त्याच्यात. आणि वहिनी बसल्या होत्या भाकरी करायला, म्हटलं गरम गरम विस्तूय पण भाकरी करायला पीठच नाही. पीठ म्हणजे भाकरी यांच्या हातात आहे, ताईंच्या हातात आहे. या ताई दिसेल अंधारात. इकडं बाहेर दळण करतायत. तर सई दळण करायला बसले आता, जात्यावर दळण करते.
हा, ममाकडे बघा आता. हा, अशा अशा.
दळण करती बाळा तू? वा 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 वा, छान छान.
थांब की थांब. ओके. समर थांब.
झोका बघितला की झोका खेळायला लागले. हा, मस्त पूर्ण गाव. आता हे झोक्यावरती खेळायचंय म्हणून तिला ती रडतीये. इथे एक कुत्रा पण आहे, छोटी कोंबडी पण दाखवलेत. सयू काय करायचंय? तर इथं पाणी घेऊन चाललेल्या बायका आहेत, ह्या पाणी घेऊन चालल्यात. आणि तिथं आमच्या वहिनी पाणी काढतायत आता विहिरीतून, आणि तो रडतोय. तर इथं पाणी काढण्यासाठी विहीर पण आहे, म्हणजे आधीच्या काळात पाणी कसे काढायचे ते दाखवलंय. आता मी काढते, हे काढलं पाणी, सगळी मडकी भरून टाक. इथं चप्पल बनवणारे पण आहेत, जे की चप्पल बनवतात. एकदम ॲक्युरेट वाटतंय. आणि हे त्यांचं घर आहे. हा, छान आहे, मस्त आहे, एकदम बघण्यासारखं आहे. शेळी आहे, इथं मुलं खेळतायत, इथं झाडाचा पार आहे, तिथं शेकोटी केली आहे, जी की रिअल मध्ये केली आहे शेकोटी. इथं एक कुत्रं दाखवलंय, तिकडे एक वाडा दाखवलाय जो की प्रत्येक गावात असायचा. मस्त छोटी छोटी घरं आहेत. तिथं मडके बनवणारी आहेत, कुंभार, त्यांची घरं दाखवले. तिथं बांगड्या घालतायत बायका. ठीक आहे, बांगड्या पण ठेवल्यात, घालतात. इकडे त्यांच्या कोंबड्या पण आहेत. घर दाखवलेत, हे त्यांचेच असतील आता काय माहिती आपल्याला. मस्त आहेत. इथं भुबूस ठेवलाय घराच्या राखण करायला, कुत्रा ठेवलाय जे की घरात जाऊ नये कोणी, पण आपण बघून येऊ चला. मस्त चुली वगैरे आहेत. कुठे बसलाय?
डोळे भिजले तर थोडं.
कुठे बसलात मुलांना? घोड्यावर? टुकडुक टुकडुक करा, टुकडुक टुकडुक.
सुषमा खाली बस बरं तिथंच पाहिजे फक्त.
हे शिव shivkalin खेडेगावच्या शेजारीच इथं शॉपिंग सेंटर पण आहे, की जे खूप काही शॉपिंगसाठी आहे. मस्त आहे. लहान मुलांना पण कॅप्स वगैरे आहेत, लाकडाच्या गोष्टी आहेत. पर्सचे पण वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, ते की मस्त आहेत एकदम. तुम्ही व्हिजिट करू शकता इथं कधी आला तर, कारण लाकडाचे पण भरपूर काही सामान आहेत. मी हे दोन घेतले, हे वहिनींनी घेतले इयरिंग्स, हे मी ब्रेसलेट घेतले. मला असे शंख शिंपले याचं ज्वेलरी आवडती, पण मला कधी भेटली नाही. आता इथं भेटली तर आपलं म्हटलं एक ब्रेसलेट घेऊन टाकावा.